महंत राष्ट्र म्हणून लाभलेल्या या महाराष्ट्राला अनेक संतांच्या परंपरेसोबतच याच महाराष्ट्रामध्ये ईश्वरी अवतारही झाले. याच महाराष्ट्रातील अनेक गावोगावी, खेडोपाडी, अनेक छोट्यातील छोट्या गावामध्ये जाऊन तेथील जीवांचा उद्धार करण्याचं कार्य आमच्या सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी केलेलं आहे. त्यापैकीच नांदेड जिल्ह्यामध्ये असलेलं अतिशय छोटंसं गाव, त्या गावातून वाहणारी गोदावरी नदी, त्या गंगेच्या पात्रामध्ये वाहणाऱ्या पाण्याचा आवाज आणि त्याच ठिकाणी आमच्या सर्वज्ञांचं वास्तव्य आहे. आणि त्या राहेर प्रांतामध्ये रोज गावामध्ये जावे, भिक्षा करावी आणि नदी तीरी येऊन भोजन करावं, असा नित्यक्रम आमच्या स्वामींचा आहे. जणू काही ती अचल असणारी नदी स्वामींच्या नसुद्या दर्शनाने, स्पर्शनाने तिच्यामध्ये सुद्धा एक सजीविता प्राप्त झाली होती. बाजूला असणारे पक्षी, झाड हे सर्व आमच्या स्वामींना, आमच्या स्वामींकडे हे सर्व मोहित होत होते. भाग्यवान आहेत ते जीव की ज्या जीवांना म्हणजे चालत्या बोलत्या माणसाला तर आमच्या स्वामींचं तर दर्शन घडलंच, संबंध आला, परंतु भाग्यवान आहेत ते जीव सुद्धा की जे झाडाच्या योनीमध्ये असतील, जे पशूंच्या योनीमध्ये असतील, की त्या योनीमध्ये असतानाही आमच्या स्वामींनी त्यांना स्पर्श केला, दर्शन दिलं, त्यांचे असणारे अनेक रोग दुःख दूर केलेले. असेच एक वेळ आमचे स्वामी राहेर गावामध्ये भिक्षेसाठी गेलेले आणि त्या ठिकाणी गावात भिक्षेसाठी गेले असताना वामन पेंदी नावाच्या सद्गृहस्थाच्या घरी आमचे स्वामी भिक्षेला गेलेले. स्वामींनी भिक्षा शब्द मुखातून उच्चारलेला आहे आणि तो भिक्षा शब्द उच्चारल्यानंतर त्याची भार्या म्हणजेच वामन पेंदीची पत्नी बाहेर आलेली आहे. वामन पेंदी सुद्धा त्या ठिकाणी पाहतोय की कोण आलंय आणि त्याच वेळीस तो स्वामींना विनंती करतो की हे जी जी स्वामी जगन्नाथा, आमच्या पाणीपात्राचा तुम्ही एक मास या ठिकाणी स्वीकार करावा. तुम्ही आमच्या घरी रोज तुम्हाला जमेल तसं, नाही तर कमीत कमी एक महिना तरी आमच्या घरील पाणीपात्र तुम्ही स्वीकारावं, अशी विनंती वामन पेंदी आमच्या स्वामींना करते. काळ अतिशय आनंदामध्ये चाललेला आहे. स्वामींनी रोज त्याच्या घरी यावं, रोज भिक्षा शब्द उच्चारावा आणि त्यांच्या भार्याने म्हणजे त्याची पत्नी इल्हाईसा हिने पाणीपात्र घ्यावं आणि स्वामींच्या झोळीमध्ये अर्पण करावं आणि ते घेऊन स्वामी पुन्हा नदी तीरी जाऊन ती भिक्षा त्या ठिकाणी स्वीकार करत होते, भिक्षा ग्रहण करत होते. काळ व्यतिक्रमच चालला होता. एक दिवस, दोन दिवस, तीन दिवस असे दिवसामागून दिवस जात होते आणि एक दिवस जे व्हायला नव्हतं पाहिजे तेच त्या ठिकाणी होतं. आणि वामन पेंदीची असणारी पत्नी म्हणजेच भार्या इल्हाईसा तिला सर्पदंश होतो आणि त्या सर्पदंशामध्ये तिचा मृत्यू होतो. आणि मृत्यू झाल्यानंतर त्या ठिकाणी वामन पेंदी दुःख करू लागलेलं आहे की अरे बापरे, आता काय करायचं. त्याला दुःख आपल्या संसाराचं नाहीये, त्याला दुःख आपली मुलं अनाथ झाली याच या गोष्टीचं त्याला दुःख नाहीये. त्याला दुःख आहे की ह्या स्वा-, जी जी स्वामी जगन्नाथा किंवा तो परमेश्वराशी मनामध्येच त्या ठिकाणी बोलतोय की हे परमेश्वरा, आता तुला पाणी पात्र कोण वाढेल, तुला त्या ठिकाणी भिक्षा कोण देणार. त्याच्यामध्ये मनामध्ये घालमेल चाललेली आहे. त्या घालमेलमध्ये त्या पत्नीला उचललेलं आहे स्मशानाच्या दिशेने त्या ठिकाणी सर्व गावकरी आणि तो त्या ठिकाणी समोर चाललेला आहे, सोबत त्याचा असणारा परिवार त्याच्या सोबत आहे. परंतु पत्नी गेल्याचं दुःख त्याला जास्त नाहीये, परंतु माझ्या देवाला, माझ्या परमेश्वराला, माझ्या स्वामी जगन्नाथाला आता पाणी पात्र कोण वाढेल ही मनामध्ये इच्छा त्याच्या व्यक्त झालेली आहे. आणि बंधूंनो, म्हणतात ना की तुम्ही परमेश्वराला विनद कंदर होऊन त्या ठिकाणी जर आला तर तो परमेश्वर तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करत असतो. असाच काहीसा प्रसंग त्या ठिकाणी घडलेला आहे. वामन पेंदीच्या भार्या म्हणजेच पत्नीला सरणावरती ठेवलेलं आहे आणि त्या ठिकाणी तो वामन पेंदी त्या ठिकाणी स्मशानामध्ये उभा आहे आणि त्याची बात त्याची इकडे तिकडे नजर जाते आणि त्याला त्याच क्षणी त्या ठिकाणी स्वामी दिसतात आणि तो स्वामींजवळ जातो, स्वामींच्या श्रीचरणावरती आपलं मस्तक ठेवतो, ढसढसा रडतो आणि स्वामींना विनंती करतो की हे परमेश्वरा, की आता माझी पत्नी गेल्याचं दुःख मला नाही रे, माझी मुलं अनाथ झाली याचं दुःख मला नाही रे परमेश्वरा, पण आता तुझ्या ठिकाणी जे पाणी पात्र देण्यासाठी जे मी तुला विनंती केली होती परमेश्वरा, ते पाणी पात्र आता कोण देणार आहे? भाग्यवान आहे तो वामन पेंदी, भाग्यवान आहे तो जीव. परमेश्वर त्याला त्याच्या दोन्ही खांद्याला धरतायत, त्याला उठवतायत आणि अक्षरशः स्वतःच्या करकमलाने, स्वतःच्या हाताने परमेश्वर त्याचे अश्रू पुसतायत आणि म्हणतायत की चला मी येतो तिथे स्मशानात, पाहूया आपण. त्यावेळेस सुद्धा वामन पेंदी म्हणतो की स्वामी जगन्नाथा, तुम्ही त्या ठिकाणी येणार, तुम्ही त्या ठिकाणी येणं मला काहीच चांगलं दिसत नाही परमेश्वर. स्वामी म्हणतात की चला. शेवटी स्वामी त्या ठिकाणी समोर तो वामन पेंदी चाललेला आहे, पाठीमागे आमचे स्वामी चाललेले, स्वामी स्मशानामध्ये जातात आणि ज्या सरणावरती त्या पत्नीचं देह ठेवलेलं आहे त्या ठिकाणी स्वामी जातात आणि तिला पट तिला म्हणतात की बाई, येत पाणी पात्र देणे असे, तुम्हाला या ठिकाणी पाणी पात्र द्यायचं आहे, भिक्षा वाढायची आहे. आणि काय आश्चर्य, स्वामींच्या मुखातून हे शब्द बाहेर पडता क्षणी ती सरणावर असणारी मृत भार्या एल्हा इसा पटकन उठून बसलेली आहे आणि समस्त ग्रामस्थांना आश्चर्य झालेलं आहे की हे काय, हे कसं शक्य झालं. परंतु परमेश्वराच्या मनात जर असेल ना तर परमेश्वर काहीही करू शकतो. असाच काहीसा प्रसंग त्या स्मशानभूमीमध्ये सर्वांना पाहायला मिळाला आणि ते आश्चर्य पाहायला मिळालेलं आहे. पुन्हा ती वामन पेंदीची पत्नी वामन पेंदी हे नदीवर गेलेले, स्नानविधी उरकलेला आहे आणि पुन्हा ते आपल्या घराकडे गेलेले आणि आमचे स्वामी सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामी त्या ठिकाणी जातायत आणि भिक्षा शब्द उच्चार करतायत आणि त्या पत्नीला म्हण त्याची पत्नी पटकन दारामध्ये येते आणि आता पाणीपात्र वाढणार. त्यावेळेस आमचे स्वामी म्हणतात, मागे ऐसे तैसे होईल, तिला पटकन लक्षात येतं की आता तर आपल्याला स्वामींनी आणलं आणि एक पाणीपात्र आपल्याला द्यायचंय, आणि ती पटकन मागे सरकते. परंतु तिच्या हे लक्षात येत नाही की ज्या परमेश्वराने आपल्याला वाचवलंय किंवा एक पाणीपात्र त्या परमेश्वराला जर अर्पण करायचंय आणि एक पाणीपात्र अर्पण करून जर आपल्याला मृत्यू जरी आला तरी आपल्याला नक्की मोक्ष प्राप्त होऊ शकतो. ही गोष्ट तिच्या लक्षात येत नाही आणि त्यावेळेस तिचा असणारा पती समोर येतोय आणि स्वामींना भिक्षा वाढतोय. बंधूंनो, आपलंही काहीसं असंच होत असत. परमेश्वर द्यायला तयार आहे. जर खरंच त्या त्यावेळी त्या म्हणजे पत्नीने स्वामींना एक पाणीपात्र दिलं असतं, त्यावेळी जरी तिला मृत्यू आला असता तर नक्कीच परमेश्वराने आपले एक आढळ पद, आपलं प्रेम नक्की त्या जीवाला दिलं असत. त्या परमेश्वराला आपल्याला प्रार्थना करायची आहे की हे परमेश्वरा, मी अभागी आहे, अनादी काळापासून मी असाच सृष्टीमध्ये वाहत वाहत इथपर्यंत पोचलो. परमेश्वरा, ज्या पद्धतीनं त्या एलाईसाच्या तू भिक्षेचा स्वीकार केलास, वामन पेंदीने तुम्हाला विनंती केल्यानंतर तुम्ही त्यांच्या पाणी पात्राचा स्वीकार केलास, त्या पद्धतीने हे परमेश्वरा माझ्या जीवनामध्ये सुद्धा एकदा तरी असा योग येऊ दे की साक्षात जगनियंता परमेश्वरा मला तुझं दर्शन घडून मला तुझं सन्निधान मला प्राप्त होऊ दे. या लीळेचा आठव करीत करीत आपण परमेश्वराच्या नावाचे नामस्मरण करूया.